आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. प्रामुख्याने आरोपी 1 वाल्मिक याने काही कागदपत्रांची मागणी केली होती आणि त्या सगळ्या कागदपत्रांची जंत्री आज सीआयडी तर्फे आम्ही न्यायालयात सादर केली. काही दस्तऐवज हे सीलबंद असल्यामुळे न्यायालयाला विनंती केली की त्याच्या प्रती सील उघडल्यानंतर या आरोपींना देण्यात याव्या. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आरोपी वाल्मिक याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे. या अर्जाच्यावरती न्यायालयाने सीआयडीचं म्हणणं मागितलेलं आहे. जे सीआयडीचं म्हणणं येत्या 24 तारखेला न्यायालयात हजर केलं जाईल, त्यानंतर त्याच्यावरती सुनावणी होईल. अर्थात वाल्मिक तर्फे युक्तिवाद, नंतर सरकारतर्फे आम्ही युक्तिवाद करू. तिसरी महत्वाची बाब म्हणजे आज न्यायालयामध्ये जे कागदपत्र आम्ही हजर केले त्यातला प्रत्यक्ष संतोष देशमुख यांना मारहाणीचा व्हिडिओ जो सीआयडीच्या मते तपासाअंती असं दिसून आलं होतं की हा व्हिडिओ आरोपींनीच काढलेला होता आणि तो सीलबंद परिस्थितीत फोरेन्सिक लॅबोरेटरीकडे पाठवण्यात आला होता. तो संपूर्ण व्हिडिओ आम्ही न्यायालयात हजर केला, परंतु न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की या व्हिडिओला कुठल्याही प्रकारे बाहेर याला प्रसिद्धी मिळू नये आणि याने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्याचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून मकोका कायद्याच्या तरतुदी अंतर्गत आम्ही न्यायालयाला अशी विनंती केलेली आहे. यावरती न्यायालयाने सगळ्या आरोपींचं म्हणणं त्यांनी मागितलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं ते 24 तारखेला दिलं जाईल. त्याच्यानंतर या संदर्भात देखील सुनावणी होईल. चौथा मुद्दा, आजच्या सुनावणीमध्ये आरोपी वाल्मिक याची चल आणि अचल जी स्थावर मिळकत आहे ही जप्त करण्यात यावी असा न्यायालयात आम्ही अर्ज दिलेला आहे. त्या अर्जावरती अद्यापही वाल्मिक तर्फे खुलासा दाखल करण्यात आलेला नाही. त्याच्यानंतर त्या अर्जावरची सुनावणी पुढे रीतसर होईल.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा कोर्टामध्ये डिस्चार्ज अर्ज, म्हणजे या खटल्यातून मला मुक्त करावे असं वाल्मिक कराड म्हणतो आहे. देशमुखांच्या मारहाणीचे व्हिडिओ न्यायालयात सादर करण्यात आले. आजच्या सुनवाईत काय झालंय ते आपण ऐकलंय वकिलांकडनं. तर मंडळी, मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आजची सुनावणी संपली. येत्या 24 तारखेला या प्रकरणी सुनावणी घेण्यात येणार आहे. आजच्या सुनावणीत सरकारी विशेष वकिलाकडून काही कागदपत्र सादर करण्यात आली. या सुनावणीत आरोपीच्या वकिलांनी जे कागदपत्र मागितली होती ती सर्व देण्यात आली. तर फॉरेन्सिक लॅबमधून आलेले पुरावे तपासून पुढील तारखेला तुमच्या वकिलांना दिली जाणार असल्याचं सांगण्यात आलं. वाल्मिक कराड याचं डिस्चार्ज ॲप्लिकेशन आज दाखल करण्यात आलं आणि वकील विकास खाडे यांनी सांगितलंय, तशी माहिती दिली आहे. या दरम्यान सरकारी वकील उज्वल निकम यांनी कोर्टात युक्तिवाद संपल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की यामध्ये त्यांनी या प्रकरणातील महत्त्वाची काही माहिती दिली आहे. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलांनी काही कागदपत्र मागितली होती, ती देखील दिली आहेत. सीलबंद दस्तावेज आहेत, ते सील उघडल्यानंतर देऊ. वाल्मिक कराड यांनी डिस्चार्ज अर्ज केला. न्यायालयात संतोष देशमुखांना मारहाण केल्याचा व्हिडिओ दिला गेलेला आहे. आम्ही विनंती केली आहे की हा व्हिडिओ बाहेर प्रसारित होऊ नये, यामुळे कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होण्याचा प्रश्न आहे, अशी माहिती उज्ज्वल निकम यांनी दिलेली आहे. मंडळी, आजच्या सुनावणीबाबत उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय की न्यायालयाने आरोपींना त्यांचे म्हणणे मांडायला सांगितलं आहे. येत्या 24 एप्रिलला त्यावर सुनवाई होणार आहे. आजच्या सुनावणीत आरोपी वाल्मिक कराडची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी असा अर्ज कोर्टात दिला आहे. त्यावर वाल्मिक कराडकडून खुलासा दाखल करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर यावर रीतसर सुनावणी होईल. वाल्मिक कराडने कोर्टात अर्ज दाखल केला असून मी खुनात नाही, खंडणी मागितली नाही, मी कसा निर्दोष आहे असा केविलवाणा प्रयत्न केलेला आहे असं दिसून येतं, असंही निकम यांनी सांगितलं. या गुन्ह्यात वाल्मिक कराडचा सहभाग नाही आणि इतर बाबी या अर्जात आहेत. CIDकडून वाल्मिक कराडच्या संपत्तीवर तपास सुरू आहे असं देखील उज्ज्वल निकम यांनी सांगितलं. पुढची सुनावणी 24 एप्रिल रोजी होणार असल्याचं देखील समोर येत आहे. तर माझ्या विरोधात पुरावा नाही, मला दोषमुक्त करा असं कराड म्हणतोय. माझ्या विरोधात पुरावा नाही आहे, मला दोषमुक्त करा अशी मागणी वाल्मिक कराड यांनी केली आहे. अजून चार्ज फ्रेम करण्यात आलेला नाही आहे. आरोपीने केलेल्या अर्जाचे उत्तर दिले जाईल अशी माहिती देखील उज्ज्वल निकम यांनी यावेळी दिलेली आहे. खुनात आणि खंडणी प्रकरणात माझा संबंध नाही असं वाल्मिक कराडने म्हटल्याचं देखील यावेळेस निकम यांनी म्हटलेलं आहे. जेव्हा देशमुख यांची हत्या झाली त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ कोर्टाकडून सुरक्षित ठेवण्यात आला आहे. या दोन महत्त्वाच्या घटना सुनावणी दरम्यान घडल्याचं समोर आलेलं आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं वाल्मिक कराड यांनी जी मी या खटल्यात नाही किंवा मी या गुन्ह्यात नाही, मला मुक्त करावे असा अर्ज आज कोर्टामध्ये सादर केला. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.